जळगावमध्ये सैराटची पुनरावृत्ती झालेली आहे. प्रेमविवाह केल्यानं वडिलांकडून मुलीवर गोळीबार केला गेला. या गोळीबारामध्ये मुलीचा मृत्यू झालाय तर जावई गंभीर जखमी झालाय. जळगावमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय.
अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आले होते. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडले होते आणि इथं शिरूरला राहणारे असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवर डेथ झालं, मुलांना जखमी झालेला आहे आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केले होते आणि किरण मंगले हा रिटायर्ड PSI म्हणून माहिती पडत आहे.
काय आहे संपूर्ण प्रकार पाहूयात. तर तृप्तीनं अविनाश वाघशी प्रेमविवाह केला होता. आरोपी वडील किरण मांगलेंना हा विवाह पसंत नव्हता. लग्नानंतर दोघंही पुण्यामध्ये राहत होते. नातेवाईकांच्या लग्नासाठी दोघं चोपडा शहरामध्ये आले होते. मुलीच्या वडिलांनी लग्नस्थळी येऊन दोघांवर गोळीबार केला. आरोपी किरण मांगले CRPF मध्ये PSI होते अशी ही माहिती समोर येते आहे. या गोळीबारामध्ये तृप्तीचा जागीच मृत्यू झालाय. तृप्ती गर्भवती असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. जावई अविनाश वाघची प्रकृती गंभीर आहे, त्याच्यावरही गोळीबार झाला होता. संतप्त जमावाकडून आरोपी किरण मांगलेला बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणीमध्ये किरण मांगले हे सुद्धा गंभीर जखमी झालेत.